नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी मंदा. आपले व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, अजूनपर्यंत ज्यांनी आपला यूट्यूब चॅनल adarsh marathi subscribe केला नाही ना, त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. बाई, माझा अख्खा स्वयंपाक करून झालाय तरी हे अजून आले नाही. मला म्हणले होते 10 वाजेपर्यंत येतो. बरं गेले तर गेले, तर धन्नूला घेऊन गेले सोबत. तर ती घरी असती तर राहिली नसती का घरी? मला जायचंय अर्जंट रानात. तर चावी इथं कुठं ठेवू? नाही नाही, इथं ठेवली तर पुन्हा ह्यांना सापडायची नाही, पुन्हा घोळ होऊन जाईल. एक काम करते, कोणाकडे तरी देते आणि त्यांना निरोप द्यायला सांगते त्याला. हा, तसंच करते.
अरे तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, ही 5-50 बाजरीचे पोते आणि मग कशी बाजरीच बाजरी, काय कशी बाजरी म्हणा, काय कशी बाजरी?
बंडू, भारी भारी. काय करतोय? कामात होता का?
नाही काही काम नाही, मोकळाच आहे मी.
नाही ना? हा, बरं झालं.
हा
आज गावाच्या बाहेर नाही जाणार ना कुठे तू?
नाही बाजरी वाळू घातली ना, कसं पाऊस बीस आला तर झाकावं लागेल ना.
तेवढं आहे म्हणा.
मग
हा, म्हणजे आसपासच. एक काम होतं माझं, करशील का? छोटंसंच आहे.
काय काम होत?
आमचे हे ना गावात गेले, केव्हाची वाट बघते मी त्यांची, आलेच नाही ते. मला म्हणले 10 वाजेपर्यंत येतो आणि नेमकं आता 10 वाजून गेले आणि मला रानात जायचंय अर्जंट आहे. एवढी चाबी ना फक्त त्यांना द्यायची.
ही चावी गोळ्याला द्यायची?
हा हा.
अगं मला का दुसरे काम धंदे नाहीत वय?
का?
तुझी तुझी जपळ हे मी नसतो देत त्या गोळ्याला चावी. असले असले काम करायला आहे का मी?
अरे बंड्या, घरी ठेवली असती तिथं कुठं, पण त्यांना सापडायची नाही, त्यांना माहित पण नाही ना मी चाबी ठेवून जाणार आहे म्हणून.
हा मग नाही सापडू दे ना, मला काय करायचंय?
म्हणून म्हणलं तू देशील. कर की मदत एवढी, आता एवढीशी तर चाबी द्यायची फक्त.
नाही आपण नाही देत, असले काम नाही करत आपण.
अरे बंड्या, ते एकटे असते ना तर काही वाटलं नसतं मला, पण त्यांच्या सोबत एक तर धन्नू गेलेली, ते आले घरी तर तिला काय बाहेर बसवणार आहे का? बरं वाटतं का ते? सांग बरं मला.
धन्य सोबत आहे का?
हा,
घे इकडे चावी, चावी घे इकडे,
देशील ना?
तू काळजी करू नको, देतो देतो.
आठवणीनं दे. काय येते.
हे धन्नूला चावी द्यायची, धन्नूला चावी. अगं धन्नो बाजरे तू वाळ निवांत, मी आलो धन्नूला चावी देऊन. वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ. अगं चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. आय वर ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ.
10:30 वाजले, तर जेवण करून जावा रानात. अरे चावी कोणाची पडली? चला कोणाची तरी असेल देऊन टाकू.
अरे धनो चल लवकर, लय उशीर झाला आपल्याला घरी जायला.
हा ना, ताई खूप चिडली असेल आता.
हा ना, चल लवकर.
ए गोळ्या, ए धन्नो,
अरे काय रे नेमकं गोळ्या का धनो काहीतरी एक सांग.
तुम्ही दोघं बी.
हा बोल काय.
गोळ्या, तुला काय अकलीचा भाग बी आहे का काय?
अरे
कवा पाट फिराय गेलाच कुठं कवा, आणि इतका उशीर असते का?
अरे जरा जरा तोंड सांभाळून बोल, तू डायरेक्ट माझी अक्कल काढायला लागला. काय झालंय काय, का कातवायला लागलं एवढा मग?
हा, तुला फिरायला जायचं होतं मला घेऊन जायचं ना. होय धन्नो, मला घेऊन जायचं ना फिरायला.
अरे तुला कशाला घेऊन जाऊ मी फिरायला, तुझं काय काम आहे माझ्यासोबत?
आपण तुझ्या मला काम वाढलं नाही.
काय काम वाटलं माझ्यामुळे तुझं?
तुझी बायको आलती माझ्याकडे मागा.
हा मग काय म्हणली?
हा, ती नाही ना तुझ्या घराची चावी दिली, तिला रानात जायचं होतं, ती म्हणे आमच्या ह्यांच्याकडे चावी दे म्हणून.
हा, मग दे ना मग चावी माझी.
<laughs> देतो ना त्याला, काय त्यासाठी आलोय.
दे.
हा हे बघ चावी धर.
अरे दे की.
<laughs>
अरे चावी दे म्हणतोय.
नाही का? हे बघ चावी.
अरे चावी दे, तू काय मस्करी लावली का रे?
हा नाही बाय,
अरे बंड्या दे ना, ताण लागलीये मला.
द्यायला लागलोय ना.
ते बघा का.
आईला मी कोणत्या दिवशी चावी ठेवली बाबा?
अरे चावी दे लवकर बांड्या माझ्या घरची.
नाही राव, चावी नाही गोळ्या.
बांड्या हे बघ, मला पण आता लय भूक लागली, तू आहे ना लवकरात लवकर माझ्या घराची चावी दे, नाही तर मग बघ.
अरे नाही गोळ्या, खरं चावी होती माझ्याकडे बर का.
चावी दे.
मस्करी नको करू हा.
अगं खरं धन्नू, शपथ शपथ चावी होती माझ्याकडे, पण कोणत्या खिशात नाही, कुठं पडली काय झालं काय माहिती.
हे बघ, तुझ्याकडे ना चावी दिलीच नसेल माझ्या बायकोनी, तू उगा नाटकं करतोय.
अरे शपथ दिली होती गोळ्या, शपथ दिली ती.
मग एक काम कर, आता मला आहे ना काही बी कर आणि ते टाळ उघडून दे माझ्या घराचं.
तेवढं कुलूपच उघडायचंय ना, आता उघडतो ना मी.
हा हा, चल मग दे उघडून.
चल
हा चल
चला.
लय परिंदे आपण कुलप उघडून नाही.
बघतो ना. ए बांड्या खोल चल.
हे कुलूप उघडायचं का?
हा हेच
एवढं क्वालिटी कुलूप नाही, हे 0 मिनिटात उघडन कुलूप.
क्वालिटी नाही.
हा क्वालिटी नाही एवढं, बघ ना.
बर खोल मग.
खोलतो ना.
हा
मागवा तुम्ही सारखं मागं थोडं थोडं, कुलूप उडून बिडून लागेल जरा.
बर
बस.
हा हा बस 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 बस, तू काय विषय नाही.
बर बर बर.
वाटलं तर तू अलीकडून थांबली तरी हरकत नाही, याला पलीकडून टाक, काही टेन्शन नाही.
नको नको, इकडेच ठीक.
हा बरोबर, बघ. हा आली गेली, आली गेली, आली गेली, छू. उघडलं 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 कुलूप उघडलं बघ. मला माहिती नाही, उघडलं कुलूप
अरे नाही उघडले,
नाही, नाही उघडलं.
नाही उघडले.
आयला गंज लागलाय रे जास्त, त्याच्यामुळे ते व्हायलंय.
अरे मग
उघडी तुम्ही, पण तू काळजी करू नको, उघडी तुम्ही. कुलूप उघडायला मी लय परिंद आहे म्हणलं ना तुम्हाला. थांब आता, बाजू बाजू सर, थोडं बाजू सर, लागू नको तुला काही.
उघड उघड. बस का? हा
हा जी जॅम जामी बूम ओम भट स्वाहा. 100% धन्नू 100%. आता उघडलं
उघडलंय, चेक करू का?
उघडलं उघडलं उघडलं. काय नाही, येऊ का मी? हा उघडलं, मला माहिती ना.
अरे नाही उघडलंय, नाही उघडलं म्हणतो तर नाही उघडलं.
नाही उघडलं बाई.
आणि तू आहे ना एक काहीतरी जादू वापर, एक तर ज्युनियर जीची वापर, नाही तर मग एक तर तात्या विंचूची वापर. तू दोन्ही मिक्स करतो म्हणलं कस काय ते कुलूप उघडन?
नाही आता पॉवरफुलच पॉवरफुलच. हे लक लगड लक लगड हु हा हु हा.
बंडू उघड ना.
उघडायचंय. एकच काम करावं लागेल आता, ह्याला तोडावंच लागेल.
ए बांड्या बांड्या थांब.
तोडू का?
हे बघ तोडायचं नाही, सगळं काही कर पण अजिबात तोडायचं नाही.
तोडू का?
हा
आताशिवाय कसं काय उघडणार रे कुलूप हे?
तोडायचं अजिबात नाही कुलूप. हा
तोडायचं नाही काय नाही, कसं करायचं मग?
ते तसं उघडून दाखव, तसं उघड. तुम्हाला ना लय जादू पॉवरफुल आहे माझी. हा आता कुठे गेली? अरे तुला एक चावी सांभाळता ना आणि निघाला लग्न करायला, म्हण मला बायको करून द्या, बायको करून द्या. एक चावी सांभाळता येणार, बायको कधी सांभाळायचा रे तो?
माझ्या वैयक्तिक आयुष्यावर बोलायचं नाही. तुला काय करायचं? मी बायको सांभाळायचं तिकडे काय वा
मग कुलूप कुलूप पण माझं वैयक्तिक आयुष्य आहे, ते मला उघडून दे.
मग तोडायचं म्हणलं ना मी, का तोडू नाही ना?
अजिबात तोडायचं नाही, चावीने उघडून द्यायचं. चावी मला काय सांगू नको मग, ती चावी सापडून आण आणि उघडून दे.
त्यावेळी आता नाही माझ्याकडे. ए भाऊकी इकडे इकडे, कुलूपच पाहिजे उघडू.
हा
कसा आहे गॉगल? मस्त आहे का नाही?
भाऊकी, अ भाऊकी, डोळ्याला घाला तुमच्या, एक काम आहे तुमच्याकडे.
माझ्यापेक्षा तुला भारी दिसन. काय
हे कुलूप उघडायचं होतं, एवढं उघडून द्या की.
खरंच उघडायची बाई?
हा ना उघड.
उघडू. हा ती म्हणली म्हणून
तिला काय विचारतो, मला विचार की. इकडे इकडे. हा उघड उघड. आता उघडून देतो भाऊकी तुला.
हा दे ना.
सोपं आहे.
उघड की मग.
काय करतो, आत्ता जातो हेक्सा पान घेऊन येतो, या कार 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 कापून टाकतो, 2 मिनिटात दरवाजा खोलतो.
जमतंय जमतंय, जा जा. एक
ए थांबा, अजिबात नाही, सगळं काय करायचं पण कापायचं अजिबात नाही. ते कुलूप
आता काय एक काय करायचं ते सांग बरं. एक तर म्हणतो तोडायचं नाही कापायचं नाही, मग काय करायचं ना?
कापायचं तर अजिबात नाही. ते मला आहे ना हाय तसं उघडून द्या. हा
एक मिनिट एक मिनिट,
काय? अय तुला लागन ते कुलूप बघ बघ, कशाला उगा दुखापत करून घेतो.
काय एक शेवटचा ट्राय, शेवटचा ट्राय.
अरे आय
अयो
ओके झाली का पुरी पुढे शायनिंग मारून?
नाही अजून
गबस.
सांगितलं होतं ना नको करू म्हणून,
नाही खोललं वय.
ए गोळ्या, आता कसं काय कुलूप उघडायचं सांग बरं तूच.
ते मला काय माहित नाही, उघडून दे.
दाजी मला भूक लागलीये, कधी उघडणार आता दरवाजा?
चल
मी समजू शकतो, माझ्या घरी चल जेवायला. हाय माझ्या घरी जेवाने चल.
अय जेवायला तर आमच्या घरी पण आहे, तुम्ही आधी मला आहे ना ते कुलूप उघडून द्या, बाकी काय मला माहित नाही. जा पळा तिकडे काही बी करा तुम्ही,
भाऊकी, कुलूप उघडायचं नियोजन करा काय ते.
हेक्सा पान आणू का नको मग?
नको आणू.
कुलूप उघडायचं नियोजन करा काय.
बट्टावर नियोजन लावतो मी काहीतरी.
हा लावा पटकन.
हा, जाऊ नका, हाय इथंच मी आलो.
तू काय माझं तोंड बघतो का? जा तू पण काहीतरी सोय कर कुलूप उघडायची.
वापरायची काय का जादू अजून?
काय नको, तो हे जादूचे प्रयोग राहू दे तिकडेच.
<laughs>
पळ बल का मेवणी. मोकार डोकं खाल्लं यांनी.
ए छोटा ते चल ना माझ्यासोबत, एक महत्वाचं काम आहे जरा.
ए कामा बिमात सांगू नको, माझ्या माग माझा याप पडलाय.
ए छोटा ते चल ना राव माझ्यासोबत. त्या ठिकाणी फक्त तुझी गरज आहे, तिथं मोठा हत्ती सुद्धा काय करू शकत नाही. चल ना छोटा हत्ती,
म्हणजे माझ्याशिवाय होऊच शकत नाही काम,
तुझ्याशिवाय ती कामच होऊ शकत नाही.
म्हणजे माझ्या वाचून आडलंय म्हणायचं.
हा
आता मला वेळ नव्हता बरं का अजिबात, पण तू म्हणतोय म्हणून येतो, तुझ्या तोंडाकडे बघून येतो मी.
<laughs> चल ना, कसं चल
चल बोला, काय काम आहे?
छोटा हत्ती, हे कुलूप तोडायचे. हा हो मग
हे कुलूप, हे कुलूप तोडायचंय. आईला असल्या किरकोळ कामासाठी आणतात का मला इथे? हा?
किरकोळ किरकोळ आहे का? किती निबराट कुलूप आहे बघ की.
अरे निबराट आहे काय, एका फटक्याचं काम येते, ह्याच्यासाठी माझा येळ घालवला का तू?
आपण तोड ना कुलूप.
तोडणं म्हणजे त्याला काय 5 मिनिटात तोडन मी. मग तुला काय म्हणायचं, मी तोडू शकत नाही, मी तोडू शकत नाही.
हा हा नाही
ए अरे आमचं खानदान माहितीये का तुला कसलं डेंजर होत?
कसलं?
तुम्हाला सांगतो, आमचं खानदान, माझा आजा आहे ना एवढा बेकार होता, एवढा बेकार होता. अहो ही कुलप आहे ना, असली कुलप दातानी तोडायचा, दातानी. हा बसल्या बसल्या असं दातानी कारण तोडायचा कुलूप.
हो
जेव्हा दात पडली तेव्हा ग बसला. <laughs>
तुझ्या आजीची दात पडले ना तेव्हापासूनच गावातल्या चोऱ्या माऱ्या बंद झाल्यात.
चेष्टा चालवली काय इथं?
तोड ना मग ते कुलूप.
नाही नाही, आमच्या खानदानाची चेष्टा चालवली काय? कुलूप तोडायचे ना दातानी नाही, दगडानी तोडून दाखवतो.
मग तू दाखव.
एक ठोका,
अरे पण कुलूप माझे, तुमचं डायरेक्ट तोडायचा विषय चाललाय, जरा माझी परमिशन घेतान का नाही?
अरे काय गोळ्या एकच सांग ना, काय करायचंय? तू म्हणतो कापायचं नाही, तोडायचं नाही, काय नाही, नेमकं काय करायचं? काय चांदी सोन्याचं कुलूप आहे काय तुझा?
एक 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 सांगू का तुला सगळ्यात सोपं?
आय
काय काय
कुलूप तोडायचं नाही, तुम्हाला आज जायचंय ना, सगळ्यात सोपं उपाय.
नाही
या पांड्याच्या नादी लागला हो तुम्ही, माझं डोकं वापरायचं, सरळ पत्र काढा काढायचं.
काय अरे काय तुझं डोकं काय?
पत्र
हा, आणि पत्र्यावरून जावा. <laughs> त्यात काय?
हे बघ छोटा ती, मी तर कुलूप तोडू द्याय ना, पत्रा कधी काढू द्यायचो? उग नको ते आयडिया देऊ नको, शांत आहे बैस.
हा, चावी घेऊन आलोय मी.
आणि हा हा वा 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 मस्त.
हा, आता बघा कसा खोली तो कुलूप मी सारखा.
नाही नाही, दुसरी आहे, एक मिनिट. दुसरे म्हणजे आहे ना, एक नंबर पोरग गावातलं.
अरे बस का.
तुम्हाला सांगतो, माझा लय विश्वास या पोरावर.
हा
यो आहे ना मोठं झाले खरंच गावचं नाव काढणार आहे.
हो
काढणार,
म्हणजे खानदानच हुशार हो यांची. उघड 5 मिनिटात
खोलणार, याला काय खोलायचं, तुम्ही फक्त बघत राहा.
मी बी त्याच खानदानाचा आहे.
माझ्या मार्गदर्शनाखाली तयार झालाय बरं का उभरतं नेतृत्व.
उघड ना.
ए ए ए भावकी, इकडे इकडे चावी दाखवा, इकडे इकडे चावी दाखवा.
चावी होय.
बघू द्या, बघू द्या.
हा.
ही कुठली रे चावी?
यातली कसली चावी?
<laughs> सरपंचाच्या गाडीची ढापून आणली मी.
गाडीच्या भावकीला अशी तर भावकी आमची चव घालवी भावकी.
ऐ, भावकी. काय काय झालं?
नाही काय गाडीच्या चावीला कुलूप उघडत असते का?
आता वाटोळ केलं असतंस तू त्या कुलपाच.
नाही नाही, कुलपाचं नाही, तुम्हाला सांगतो, हे ना निवळ बादड पोरग, याच्यावर कधी विश्वास ठेवायचा नाही. अहो गावातला सगळ्यात बिंडोक माणूस म्हणजे हे पोरग, उभारत नाही, हे मावळलेलं नेतृत्व आहे गावचं.
एवढं एवढं एक तर माग मोलाचं कुलूप माझं वाटोळ केलं असतं यांनी.
बरं बरं छोटा ते हा
एक काम करतो आता मी, काय माहिती का तुझं ठीक आहे, पण ह्यांच्या चेहऱ्याकडे मला बघवत नाही. एक सरळ आहे ना दगड घेऊन येतो आणि आहे ना
बरोबर आहे. हा ए बाजू जरा, बाजू जरा, बाजू जरा, बाजू जरा, बाजू.
ए, छोटा तिथं. थांब, थांब. हे बघ, ते दगड खाली ठेव. ते कुलूप आहे ना तोडायचं नाही, मी सांगतोय. हे बघ, ते एक तर माझ्या सासरवाडीकडून आलेलं कुलूप आहे.
म्हणजे हुंड्यात.
हा, हुंड्यात नाही, आयरात आलेलं आहे.
अच्छा आहेरात अरे होय.
हा,
अरे मग तोडायचं नाही काय नाही, मग करायचं तरी काय आता? हा
हे बघा, तुम्ही चावी आणा आणि ते उघडून द्या मला, बाकी काय माहित नाही.
नाही नाही, चावी नाही, बांड्या तोडू सरळ, ह्याच्या काय नादी लागतो.
अरे तोडू दे ना गोळ्या.
अजिबात तोडायचं नाही, नाही तर ना.
ए, भांडण नका करू, थांबा, भांडण नका करू, भांडण नका करू.
ए, थांबा.
अरे नाही नाही, छोटा ती तोडतो मी आहे.
ए, तुम्ही ऐका, भांडण
ए,
ए छोटा ती तोड,
भांडण,
बाजूला हो,
तोड ना,
अरे तुम्ही ऐका, भांडण नका करू.
बाजूला बाजूला हो.
ए छोटा ती,
छोटा.
ए, ऐका ना तुम्ही, काय ऐका ऐका,
या बघ,
छोटा काय करायचं?
भांडण नका करू तुम्ही. कुलूप चाव खोला ना तुम्ही.
ए छोटा ती हात तू
ए, छोटा ती.
या
हे बघ,
सरपंच,
या बघ, याला आहे ना सरळ आहे ना एक ठोका टाकतो बरं का मी.
छोटा. हे बघ, छोटा ती थांब.
हाण हाण
हा ठीक आहे, चालतंय चालतंय. अहो जमलं मग त्याला काय.
हो सरपंच, सरपंच, अहो ते गोळ्याच्या घरी लय भांडणं चालले, त्यांना मस्त मी अडवायचा प्रयत्न केला पण कोणता ऐकानाच.
काय रे, कोणाची भांडणं चालल्यात?
हाय सगळी जमा झाल्या तिथं, मोकार आरडाओरड करतात. बघा तेवढं, नाही तर डोकी पडत नाही एकामेकीची.
नंतर फोन करतो.
तुला सांगतोय अजिबात माझं कुलूप तोडायचं नाही, नाही तर मी आहे ना एकाला तोडीन.
छोटा हाण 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 ना.
ए ए थांबा, भांडू नका. काय गोंधळ लावलाय रे?
हो तिकडे.
म्हणजे दगड घेऊन आली का? अगं हाण कुलपावर हाण, म्हणजे हाण दगड.
नाही.
गा बसा. काय गोंधळ लावला केव्हाचा इथं?
अगं बायको, तू आपल्या कुलपाची चावी ह्या बांड्याकडे दिली होती ना, ते बघ ते बांड्याने काय केलं आपल्या चावीचं, त्याला विचार.
हा, कुठे चावी?
कुठे ठेवली, कोणत्या खिशात तेच आठवा ना मला.
अरे बंड्या, मी तुला सांभाळायला दिली होती चावी. तुला म्हणलं होतं ते आले की दे त्यांच्याकडं. मला काय म्हणलं, देतो मी चावी, तू जा कामाला. आणि हरवली का चावी आता?
मग कुठे गेली काहीच कळा ना मला.
बरं झालं मला त्या छबू नानांनी सांगितलं.
खिशात बघू बरं. बघ बरं.
काय खिसा बी फाटका याचा.
<laughs> कशाला हात घातला तो खिशात?
अरे यार, तुम्ही चावीच बघा राव माझ्या.
नुसता गोंधळ लावला केव्हाचा, अख्ख्या गावातल्या लोकांना ऐकायला चालले. ते छबू नाना आले तिकडे रानाकडे आणि मला सांगितलं तुझ्या घरी जाऊन बघले गोंधळ चाललाय म्हणून आली इकडे.
अगं पण बायको तुला बी कळलं नाही का या गायबानाकडे काय चावी द्यायची?
सगळ्यात पहिले तुम्हाला कळायला पाहिजे. 10 वाजता येत म्हणून कधी आले हो तुम्ही? किती वेळची वाट बघत होते मी.
अगं पण आलोच होतो ना मी, थोड्या वेळ वाट बघितली असती तर भेट झाली असती आपली.
हा, तिकडे अर्जंट काम होतं मग मला, म्हणून ह्याच्याकडे दिली होती.
नाही नाही, मी काय म्हणतो म्हणजे शेगडी आणतो, तांदूळ आणतो, मिरची मसाला आणतो, बस इथं बसल्या बसल्या खिचडी करू.
हा,
अरे काय चाललंय तुमचं?
ए यार काय चाललंय गोंधळ? ते तुषार म्हणाले लय भांडणं चाललेत गोळ्याच्या घरी. काय झालं, का भांडणं करताय?
ह्या बंड्यानी चावी हरवली आमच्या घराची.
हा.
म्हणजे?
म्हणजे मी ह्याच्याकडे दिली होती सांभाळायला, म्हणलं हे गावात गेले होते, घरी आले नव्हते, मला रानात जायचं होतं, हे आले की यांच्याकडे चावी दे म्हणलं, तेवढी हरवून बसला.
होय, मग आता एक काम करा ना, त्याला एक तोडा नाही तर काहीतरी तोडा ना काहीतरी त्याला.
नाही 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 नाही, तसं तोडायचं बिडायचं नाही, ते कुलूप चावीनेच उघडायचं, ते
हा.
चावी निवड.
माझ्या माहेरचं आहे ते.
माझ्याकडे एक चावी सापडलेली, बघा बरी बसती का? त्याला काय एखाद्या वेळेस जर बसली बाय चान्स, उघडलं तर उघडलं होऊ शकतं, त्याला काय तवा.
हा, होऊ शकत, सारख्या कंपनीचं असलं ना उघडतंय.
हा एवढं.
कुलूप उघडला!
ओए, काय?
उघडलं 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 उघडलं.
वा वा. नाही नाही सरपंच, ह्या कुलपाची चावी तुमच्याकडे कशी काय?
अहो ही चावीच आमची आहे, नीट बघा आपली चावी आहे.
हा की राव?
मग ह्यांच्याकडे चावी कशी काय?
हा, तुमच्याकडे कशी आली चावी?
नाही नाही, म्हणजे गोळ्याच्या घरात काहीतरी चोरी करायचा तुमचा डाव होता काय?
माझा?
हा.
अरे छोटा हत्ती, मी असं करेल का?
नाही नाही, मग चावी आली कशी काय तुमच्याकडे?
ही चावी का?
हा,
अरे ग्रामपंचायतीमधून सकाळी मी येताना ना अरे चोरले नाही, रस्त्याला पडली होती चावी.
चोरली.
मी म्हणलं आता ही चावी कुणाची म्हणून उचलून खिशात ठेवली. म्हणलं बघू आली तर आली त्याला.
रस्त्याला सापडली होय चावी.
हा ते नाही का मंदिराच्या पुढे आल्यानंतर ते हे बघ आपलं झाड झाड आहे तिथं,
हॅलो.
हा,
हा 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 हा,
तिथं सापडली होती.
त्या रोडनी गेलता काय तू?
ह्या बंड्याला ना,
गेलतो की.
ह्याला ना कोणतं कामच सांगायला नाही पाहिजे माणसाने. माझं चुकलं ना ह्याच्याकडे चावी दिली.
आता मला काय माहिती असं होईल म्हणून. जर होणार असतं तर मी सांभाळायला घेतलीच नसती चावी तुमची घराची.
बरं झालं सरपंचाला सापडली, नाही तर बसा आता बाहेरच घर.
बरं जाऊ दे आता, सापडली ना झालं ना.
हा,
लय भांडणं बिंडणं नका करीत बसू.
नाही नाही, आता काय मिटलंच तर.
चला जाऊ का?
हा हा, thank you बर का.
भेटली ना चावी?
हा भेटली.
हा येऊ का मग?
हा
हा, चालतंय, चला येऊ आपण.
छोटा चल की.
आता काय घरात घुसतो का?
मग चहा पाणी काही विचारणार आहे का नाही?
करते करते करते, नका हे करू, बसा इकडे.
नाही मला नाही प्यायचं, मी जातो.
नाराज झाला वाटतं तो. बरं जाऊ द्या, मला ठेवा.
बरं
नाही तू चहाच पिऊन जाणार आहे का? नाही बस आता जा चहा पिऊन.
बरं, नंतर कधीतरी करते, आता मी बी थकून आली.
पण आमचं खानदान आहे ना, तुम्हाला कळलं असेल.
हा राहू दे तुझं खानदान, अर्ध्या गुंठ्यात पोट भरीत आहे ना. बर.
<laughs>
अरे हा.